Audio Jungle.
हयातनगर येथील ग्रामपंचायतीवर महिलांनी घागर मोर्चा काढला. हयातनगर येथील गावकरी मंडळींना पाण्यासाठी रात्ररात्र जागावी लागत आहे, तरी सुद्धा पाणी मिळत नाही. गावाची लोकसंख्या दहा हजार एवढी असूनही केवळ दोन बोर अधिकृत करण्यात आले. त्यामुळे पाण्याची मोठी समस्या इथे निर्माण झाली असून ही समस्या लवकरात लवकर सोडवावी यासाठी महिलांनी घागर मोर्चा काढला आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी महिलांशी संवाद साधला.
सध्या वसमत तालुका दुष्काळाने होरपळत असताना ग्रामपंचायत कार्यालय हयातनगर या ठिकाणी महिलांनी घागर मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. कशासाठी मोर्चा आणलाय मावशी तुम्ही?
आम्ही पा- पाण्यासाठी काढाय रात्र रात्र आम्हाला पाणी भेटत झालंय. आम्ही फिल्टरची बाटली सुद्धा आम्हाला विकत भेटत झाली.
म्हणजे पाणी विकत घ्यावं लागेल तुम्हाला?
हो, विकत घ्यावं लागायला. ते विकत घेऊन सुद्धा भेटत नाही आम्हाला.
म्हणजे विकत घेऊन सुद्धा मिळणं झालं.
तीनशे रुपये चारशे रुपये महिना मागायचा आम्हाला.
म्हणजे ग्रामपंचायतकडून काही सोय पाण्याची?
काहीच नाही.
काहीच सोय नाही. म्हणजे किती ग्रामपंचायतचं पाणी येते की नाही काही गावामध्ये? म्हणजे तुमच्या आडाला पाणी नाही.
आमच्या आजच्या अंतर आमच्या आडा सोडायला पाहिजे तुम्ही पाणी.
ग्रामपंचायतकडे काय मागणी आहे तुमची?
आमचं पाणी मागायचं आम्हाला, काहीच मागायचं नाही. आम्ही मजुरी करावं किती, खावावं किती, पाणी विकत घ्यावं किती.
पाणी पाहिजे. म्हणजे या महिलांचं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायत प्रशासनाकडे तात्काळ पाण्याची उपलब्धता ग्रामपंचायत प्रशासनानं करून द्यावी, हीच मागणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे.
यावेळी ग्रामपंचायत सरपंच यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला.
नुकताच ग्रामपंचायत कार्य कार्यालयावर महिलांनी घागर मोर्चा आणलेला होता. दोन बोरचंच या ठिकाणी गावामध्ये अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. गावची लोकसंख्या जर बघितली तर आठ हजारापेक्षा जास्त गावची लोकसंख्या आहे. तरी सरपंचाचं याच्याबद्दल काय मत आहे आपण जाणून घेऊया. सांगा सरपंच.
हॅलो, हां, ग्रामपंचायतनं पंचायत समितीला एक टोटल पाच अधिग्रहणचे प्रस्ताव दिलेले आहेत. त्याच्यापैकी पंचायत समितीनं दोन अधिग्रहणचे प्रस्ताव अधिग्रहण करून त्याचे एक से ऑर्डर दिलेली आहे. राहिलेले तीन प्रस्ताव आम्ही मागणी केली, पण ते बी डी ओ साहेब थोडं थांबा थांबा म्हणल्यामुळं ते रुकलेले आहेत.
म्हणजे दोन प्रस दोन प्रस्तावावरच गावाची तहान भागू भागू शकते का?
हा, दोन प्रस्ताव नाही, टोटल गावची लोकसंख्या दहा हजार आहे.
त्याचंही पाणी कमी झालेलं आहे.
जनावर हे सोडून सगळं म्हणलं तर पंधरा ते वीस हजार होते.
मग
मिनिमम आपल्याला सात आठ बोर अधिग्रहण करावं लागतात, पण पंचायत समिती स्तरावरून दोनच अधिग्रहण केल्यामुळे गावात अडचण निर्माण होत आहे.
म्हणजे ग्रामपंचायतचे उपसरपंच सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांचं मत याच्या याच्याबद्दल काय आहे आपण जाणून घेऊया.
बी डी ओ साहेब आम्हाला प्रत्येक वेळेस येतो येतो म्हणतात आणि एकही वेळेस येत नाहीत. आम्ही चारदा गेलो बी डी ओ साहेबाकडं.
म्हणजे जिल्हा प्रशासनाचा आणि तालुका प्रशासनाचा जर विचार केला तर हयातनगर हे गाव दुष्काळानं होरपळत आहे. दुसरीकडे महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही.
हा,
ही एक फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं हयातनगरच्या ग्रामस्थवासियांचा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी ग्रामस्थातून व्यक्त होत आहे.
कोण बोलाय? हा, न्या न्या.
Somnath Raut, Star News, Hayatnagar.